हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कढई मटार पनीर. चला तर आपण स्टार्ट करूया. सर्वप्रथम मी कढई तापायला ठेवली आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं आहे आणि एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडे आहेत, ते थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत, जास्त ब्राऊन करायचे नाही. आता कढईमध्ये आपण कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. कांदा छान गुलाबी होऊन द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आणि छान परतून घ्यायची. त्यातच एक चमचा आपण आलं लसूण पेस्ट घालायची आहे. बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालायचे, ते देखील छान परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण धना पावडर, बिर्याणी मसाला, जिरा पावडर, हळदी, लाल तिखट सर्व घालून मिक्स करायचे आहे आणि त्यातच मटर देखील घालायचं आहे. छान परतून घ्यायचं म्हणजे मटर शिजायला वेळ लागणार नाही. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आणि मटरला 10 मिनिटं शिजून द्यायचं. शिजल्यानंतर पहा आपले मटर शिजलेले आहेत. त्यातच आपण पनीर घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात मी 1 कप साई घातलेली आहे, घरची साठवलेली साई आहे. आणि मिक्स करायचं. कस्तुरी मेथी टाकूया वरनं. कस्तुरी मेथीमुळं भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करायचं.
आणि एक 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे भाजी. पहा, आपली भाजी एकदम सुंदर दिसते, एकदम हॉटेलसारखी, खूप छान टेस्टी, खायला देखील छान लागते. मी गव्हाच्या पिठाचं नान केलं होतं, त्यासोबत आपण सर्व करूया. पहा, भाजी खूप सुंदर झाली आहे. ही रेसिपी अतिशय सोपी आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.